हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना चाललंय बरं का सांडग्याची तयारी. टिपा माराय गिरायक आलता एक तावा गेलती उठून, सांडग्याची तयारी चालली. सर शिवन्या शिवन्याला तर काय भावा बहिणींना ही पण होत नाही.
थांबे. अगं मम्मी, मी करते.
बर कर. शिवन्याचं लय अवघड आहे भावा बहिणींना, तिला लय हवस आली फिरवायची गोल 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 गोल.
दीदी का बघू.
ती बघून ती तिच्याकडे.
घे.
सांडग्याची तयारी चालली आता आमची. वड तोडायचं आज सांडग. हिरव्या मिरच्या ही निसल्यात आताच हो का. शिवण्याला बघितलं किती ही झालंय, हवस आली करायची. ए ह ह शिवण्या वा कशी करते. सांडग करायच्यात मिक्स डाळीचं सांडग. काय झालंय काय ना, टोटर बसल्यावानी होतंय ह्याला. तरी मिक्सर मध्ये एक बारीक करत होती, मग अपूर्वाला म्हणलं तू कर थोडं थोडं बारीक आणि माझ्याकडली. म्हणजे ह्याच्यातनं नुसतं फिरवून कुठं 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 आकाली डाळ राहिलेली काढायची भावा बहिणीने.
बाय.
नाही नको बारीक करू दे.
असं.
हा निम अर्ध ही दे इकडे बघलं दे बरं दोन मिनिटं. झणझणीत असं सांडगं करायच्यात हिरव्या मिरचीचं. लय चिंगूस काम असतंय भावा बहिणींना, उरकत नाही असं.
आणि ते मिक्सर मध्ये नाही वय होत बारीक.
नाही ना, निमी अर्धी डाळ राहते मग तशी. निमी अर्धी डाळ राहिली नाही पाहिजे. एक अर्धी एक अर्धी डाळ राहिली तरी मग ती ही होतं ना, त्याच्यामुळं बारीक करावं लागतं भाऊ बहिणीनं. ही सगळी डाळ अशी एकसारखी बारीक झाली पाहिजे. ए पलीकडे घेते मिक्सर, वायर काढशील तोडून.
फुल कर ना आपे. फुल.
नको फुल करू ती, सगळं मे मेन करून ठेवत. बेसन खाशील का बेसन मग?
काय बेसन? आता बेसन करून ठेवलेलं आता.
चमचा किती? ते ठोसा नाही का मम्मी? त्याने ठोसायचं.
कशा?
ते ठोसा.
हा ठोसा त्याच्यात हे होतं.
मग खाली जाईन ना ती सापडलं.
मम्मी, ते गळ्यात काय घातलं ना मग जातं.
काय म्हणली शिवण्या?
त्या वाटीत काय नसलं ना मग गुतत.
शिवण्या धर ग तू नुसतं चमच्याने असं ठोस इथं उभं राहून. चल झाले का अपूर्वा तुझं? चमच्याने नुसतं ठोस.
राहिलं.
हा ठोस.
बघू चमचा.
बेलना नाही तर बेलना बेलना धुवून आणि बेलण्याने असं हे कर. टोटरा बसल्यावाने होतोय त्या मशनीत त्याचा. हा उसळ तिथं उसळ. सांडू नको फक्त.
संपला. थांब थोडं राहिलं.
थांब थांब थांब. तर भाऊ बहिणीनं झालेलं आहे बरं का आता. हो काही बारीक झालं सगळं. आता तुम्हाला सांगते हो काही केलं सगळं बारीक. आता कोथमीर कापली. आता मस्त पैकी असं झणझणीत सांडगं करायच्यात. पियाला लावलंय ओवा, लसूण, जिरी आणि हिरवी मिरची मिक्सर मध्ये बारीक करायला. तिची चालली तयारी. आता मिक्सर मध्ये सगळं कालवून घ्यायचं. अपूर्वा कोथमीर धुवून आण.
आणि
हा तेवढी काप, नाही तर बाद झाली.
नको एवढी कापायची.
बरं काप तेवढी. तर आता मस्त पैकी हो का लसूण
कुठं गेलं ग?
लसूण, हिरवी मिरची, हिरव्या मिरचीचं करायच्यात ना आपल्याला हे सांडग. ती दे इकडं. झणझणीत हो का पेस्ट चालली ह्याची. लसूण, हिरवी मिरची, ववा आणि जिरी.
बाई मी तवा झोपते.
आता ही ह्याच्यात टाकून घ्यायचंय भाऊ बहिणीनं आपल्याला.
झोपते काही रात्र नाही झाली झोपाय.
मम्मी लय पातळ नाही ना ग झालं ही?
नाही नाही
बाई मला किती भेव वाटतो.
पटा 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 सांडगे करून घ्यायचे. अहो
आता करायला लय उशीर जाणार आहे भाऊ बहिणीनं. करायला सांडगं इतका उशीर जाणार आहे ना. हो का आता
नाही आपण चौघी जणी इथं नाही उशीर लागणार.
आ
चौघी जणी इथं आपण थोड्या थोड्या नाही तर.
जरा ट्रिक नाही का ग त्याला काही? पटापटा करा.
सोऱ्याने बी उरकते, तर सोऱ्याने टाकलं पण सोऱ्याने नाही हाताचं कसं ऐकत्यात भाऊ बहिणीनं, आहे का नाही?
सोऱ्यांनी कसं टाकायचं?
सोऱ्याने येतात की करायला. तर हो का आता हे टाकून घ्यायचं. बघू हळद दे, हळद, मीठ, मिठाचं बी दे. मापात सगळं झालं पाहिजे. आता आमच्या इथं शेजारची एक बाया आलती, ती म्हणली अयो इतकं का उरकायचंय आता तुम्हाला ही. पण आता कसं आहे माहितीये का, उरकावं तर लागणारच आहे. आता हळद टाकते भाऊ बहिणींनो, हिरव्या मिरचीचं सांडगं करायच्या झणझणीत. हिरवी मिरची एक नंबर, मीठ,
ह्याचा लय भारी वास येतोय.
आणि मग सांडगं कसलं लागते त्याला खायला.
मम्मी हो, आज रातच्याला पप्पाला भेळ आणायला आपण भेळीचं कालवण करू.
हा हो अपूर्वाला एक काय काय खाऊ वाटतंय भाऊ बहिणीनं. हो का ही पेस्ट केलेली जिरी,
भेळीचा कालवण.
फरसाणाचं.
ववा, लसूण आणि हिरवी मिरची. ती आता हिरव्या मिरच्या बरं ती उरक तेवढ्या मिरच्या घे पटापटा बारीक करून. आता ही सगळं मिक्स बारीक करू ह्याच्यात कालवून घ्यायचंय. अपूर्वा कोथमीर आणते धुवून, चल. हो का एक नंबर असं सांडग्याचं मिश्रण चाललंय तयार भावा बहिणींनो. आणि वास इतका खमंग सुटलाय, पोरगी म्हणती की काय मम्मी किती खमंग सुटलाय ह्याचा.
अयो लाईटच गेली.
अरे अरे अरे
हो.
म्हणून काना काना उरका म्हणत असती, लाईटीचा भरोसा नसतो. टुटुक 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 असं चाललंय दिसत.
काय दहा का असं करायचं दहा दहा येईन ना.
तर का बरं?
अगं बाया तिथूनच आणायची धुवून तर हिथं घेऊन आली का ग ही पोरगी?
अगं त्या पिळून टाकायची,
यार तारा
तिथं सगळी वाहून गेली असती कोथमीर.
हो का, आता कोथमीर बी टाकली ह्यात. कसं काय सांडग बेसन लय भारी होईल का पिला, नादच खोळा ही होतोय, वास सुटलाय.
बेसन ह्याचं वय.
हा
चल करू.
अगं ये ग ये ग लाईट ये, थोडं काम राहिले
अगं बस ना, कान फुटायला लागलं, कान मरणाचं हे झालं माझं.
नका.
ते चांगलं आहे वय मम्मी.
हा
वाव, वास लय चांगलं येतोय. ते वड्या नसतात का?
हा वड्यावानी.
हम्म.
वड्या कसले?
आळूच्या वड्या खाल्ल्या नाही का?
हा
कोथिंबीरच्या वड्या
करायच्या का आपण?
करायच्या.
आता ही मिश्रण एकदम मस्त असं तयार झालंय भाऊ बहिणींना. आता सांडग्याच्या तयारीतच काय चालूच होणार आहे. कुरडया ठेवल्या काल थोड्या थोड्या वाल्या होत्या, ती उन्हात आता खाटकाय गुतवून जमणार नाही. आता कुरडयाला काय घमेल्यात भरून टपात ठेवल्या तिथं बाहेर. कोथमीर टाकली. तर आता ही सांडगं फक्त स्टार्टला सुरुवात आहे ना, दोन किलोचं सांडगं करती या. मिक्स डाळीचं सांडगं आहे. तर ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी फटाफट ऑर्डर टाका सांडग्याची. आणि ही वाटून केलेलं आहे सांडगं, एक नंबर म्हणजे वाटून करायचे चाललेली तयारी आहे.
आता फक्त त्यात मिश्रण काढायचं राहिलंय.
अपूर्वा ती सोऱ्या खोल आणि त्याच्यात आहे ना ही असलं असेल ती काढून टाक ह्याच्यात आणि ती पाण्यात टाक सोऱ्या म्हणजे आहे ना तो ह्यात ह्यात ठेव त्या बघुल्यात आणि पाण्यात टाक म्हणजे ही होणार नाही, वाळून जाईल नाही तर.
अयो, लय जाम बसवलंय का?
निघा नाहीत बाई मला.
फिरव जरा अवसान दाखव हे का. तर एकदम मस्त असं भाऊ बहिणीनं तयार केलेलं आहे. अजून हिरवी मिरची, म्हणजे हिरवी मिरची अजून टाकायची, म्हणजे कसं झणझणीत लागलं पाहिजे सांडगं खायला.
खोलू नाही तुझं.
हा खोल. लय त्रास दिला आम्हाला त्या सोऱ्यानी, रेटता रेटत नव्हतं. मिक्सर मध्ये बारीक केलं आधी आम्ही, थोडं निम अर्ध निम अर्ध, आणि मग सोऱ्यानी बारीक केलं. तर कसं झालं बघा मिश्रण. तर चला मग भावा बहिणीनो, घेतो उरकून पटापटा, म्हणजे सांडग खायासारखं पटापटा उरकून घेतो. त्या पुढचं तोंड खोल ना त्याचं, आणि त्याच्यात हाय बघ त्या तोंडात ते नट बोल्ट नीट ठेवा, परत ती ही गोळी हळूच हळूच घे. तर सांडग सांडग सांडग, आता सांडग्याची बी तयारी झाली. आता थोड्याच वेळात सांडग खटाव पडत्याल, वाळाय जात्याल, वाळत्याल आणि मग खायला तयार होत्याल सांडग. एकच नंबर मिक्स डाळीचं सांडग, ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी टाका ऑर्डर. मी आता थोडक्यात थोडकं, मी भावा बहिणीनं कुठला बी व्यवसाय करायचा म्हणलं ना तरी मी थोडक्यात थोडकं सुरुवात करत असते. आधी ढीगभर करत नाही, आधी थोडं थोडंच करायचं.
त्यांना सांग कशी रेसिपी सांडग्याची.
सांगितलं की सांडग्याची रेसिपी आता हो का, ह्या दोन डाळी भिजावल्या त्या, ह्या दोन्ही डाळी बारीक करून घेतलंय निमार्द निमार्द
ती नाही ती नाही सांडगं झाल्या वाळवून झाल्या.
असं वय कालवणाची वय, पण सांडग्याची बी सांगते की. तर ह्या दोन्ही डाळी अशा निम्या अर्ध्या निम्या अर्ध्या बारीक करून घेतल्यात. जिरी, ववा, लसूण, हिरवी मिरची, त्याचं काढ ना ती ती काढते आहे ह्याच्यात लहान ह्यात टाक. आणि जिरी, ववा, लसूण, हिरवी मिरची, हळद आणि काय म्हणतात त्याला कोथिंबीर आणि आपलं चवीनुसार मीठ टाकून सगळं मी बारीक म्हणजे बारीक करून घेतलंय. लसूण, हिरवी मिरची, जिरी, ववा आणि ती टाकलंय ह्याच्यात. आणि कोथिंबीर कापून टाकली आणि मीठ हळद तर वरूनच टाकलेले तुम्ही बघितलं. आणि त्या पद्धतीनं असं त्याचं मिश्रण तयार केलंय. आता आहे ना ह्याचं काय करायचंय, आता तोडायच्यात आता मान वाकडी होऊस तर, असं मोडून मान पडूस तर.
हो का, कसं वाजतंय मानाने लय दम निघत नाही भाऊ बहिणीनं. तर चला भाऊ बहिणीनं, सांडग घालायच्या टायमाला तर येईलच तुम्हाला व्हिडिओ. बाय बाय सगळ्यांना.
बाय.
हा.